हाय, हॅलो, नमस्कार. पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शुभ सकाळ सर. आज आहे सकाळ सकाळ व्लॉग सुरुवात केलेली आहे आणि मी चाललेली आहे आता ऑफिसला. आता वाजलेले आहेत बरोबर आठ वीस झालेले आहेत आणि घोडबंदर रोडला खूप ट्रॅफिक जाम आहे. मी सांगितलं चला असा एक व्हिडिओही तुमच्यासोबत शेअर करूया, कसं कशी घोडबंदरची ट्रॅफिक असते ते तुम्हाला दाखवते मी कशी ट्रॅफिक आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता बरोबर झालेले आहेत आठ वीस झालेले आहेत. मी जवळजवळ fountain क्रॉस केलेला आहे आठ वीसने, आठ वीस झालेले आहेत तरी मी आठ वाजताच घरातून निघालेली, आठच्या आधीच निघालेली ॲक्च्युली. आठ वीस होऊन गेलेले आहेत. आता फाउंटनपासून ऑफिसला जायला किती वेळ लागतो ही सर्व जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करते आणि ट्रॅफिक कशी आहे तीही तुम्हाला दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकता ट्रॅफिक किती फुल जाम आहे. आणि आता ह्या काय माहिती काय वेकेशन स्टार्ट झाला ना का घोडबंदर रोडची हालत ही नेहमी अशीच असते, नेहमी वेकेशनच्या टायमाला असंच असतं. आता हा ही एरिया आहे चेना ब्रिज, थोडी थोडी मुव्हिंग आहे पण ट्रॅफिक मात्र फुल जाम आहे. आणि तुम्ही बघू शकता ट्रॅफिक किती जाम होती, मी तुम्हाला दाखवलेलीच आहे. आणि आता मी गाडी टा रॉंग साईडला टाकलेली आहे, मला दाखवते. म्हणजे मीच नाही, खूप साऱ्या जणांनी रॉंग साईडने गाडी टाकलेली आहे, चाललेले आहेत सर्व रॉंग साईडने. तुम्हाला तेही तुमच्यासोबत शेअर करते. हे बघा, इथून रॉंग साईडने आपण चाललेलो आहोत आणि जी तुम्हाला लेफ्ट साईडला जी दिसत असेल ती आपली साईड होती. आणि तिथे किती ट्रॅफिक जाम आहे बघा. आणि काय करणार, नेहमी इतकी ट्रॅफिक जाम होत असते ना, त्यामुळे हाच पर्याय असतो की रॉंग साईडला गाडी टाकणं. कारण रोज रोज ऑफिसला जाऊन ऑफिसला लेट मार्क आपण नाही करू शकत, खूप सारे काही रिझन्स असतात त्याच्यामुळे. आणि ही घोडबंदरची ट्रॅफिक तर तुम्हाला माहितीच असेल कशी आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता ही साईड पूर्ण जाम आहे. आता आपण बराच रोड क्रॉस केलेला आहे, ट्रॅफिकमधून बरेच आपण पुढे आलेलो आहोत आणि अशा वेळी खूप रिलॅक्स वाटतं जरा. आणि आता आपण पुन्हा रेग्युलर रोडने आलेलो आहोत. रॉंग साईडने जिथे एक्झिट होतं तिथे मी आतमध्ये टाकलेली आहे गाडी. आणि आता पुन्हा आपण आपल्या आपल्याच लाईनला लेनला आलेलो आहोत, कारण तिथे ऑलरेडी ट्रॅफिक जाम झालेली आहे दोन्ही साईडने गाड्या आल्यामुळे. आता बघू, आता तरी वाजलेले आहेत आठ चाळीस झालेले आहेत, काय माहिती आता तरी किती वेळ लागतो अजून. मॅपवर आता बरंच दाखवत आहे ट्रॅफिक.
कसं असते ही घोडबंदरची ट्रॅफिक. <laughs> मग दाखवते किती हेवी व्हेकल्स आहेत तुम्हाला दाखवते मी. बघा आता थोडी क्लिअर झाली. बघा रॉंग साईड पण पूर्ण जाम झालेले तुम्हाला दिसत असेल, दोन्ही साईड ब्लॉक झालेले आहेत. कारण रॉंग साईडने तिथे वरती थोडंसं पुढे गेल्यावर ना थोडंसं घाट आहे, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. रस्ता थोडा अरुंद आहे, तरी अजून खूप ट्रॅफिक आहे तुम्हाला दिसते, तुम्हालाही कदाचित दिसत असेल. हे जे मेन चढण आहे ना, इथेच नेहमीची ट्रॅफिक होत असते, म्हणजे तिथे तर रोजची ट्रॅफिक असते, पण आता आता fountain, आज तर fountain थोडंसं क्रॉस केलं त्याच्यानंतरच ट्रॅफिक लागलेली आहे. आज पूर्ण व्लॉग हा गाडीतलाच आपला असणार आहे, कारण मला तुमच्यासोबत घोडबंदरची ट्रॅफिक शेअर करायची होती, म्हणून मी सांगितलं चला. तसं पण बघ ट्रॅफिक असती का गाडीत बसून बसून बोर होतो, मी सांगितलं थोडंसं आपण तर तेवढंच आपण शेअर करूया. मी किती वाजता ऑफिसला पोचते ते त्याचीही मी तुम्हाला अपडेट देईलच. अजूनही भरपूर अशी ट्रॅफिक आहे. <laughs> आता आलेलो आहोत आपण gaimukh ghodbunder रोडचे. जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला समजू आय समजू शकते किंवा आयडिया येऊ शकते की मी कुठे आहे ते. म्हणजे मी एरियाचं जसं नाव सांगितलं, आधी चायना ब्रिज सांगितलं, त्याच्यानंतर हे आता आता gaimukh आलेलं आहे. तर तुम्हाला जर थोडी आयडिया असेल तर जिथे खाडी आहे ना, जो आपण चढण जो आहे घाट उतरल्यानंतर जी खाडी आहे तर तो gaimukh एरिया आहे, तिथे आता आपण आले, मी पोचलेली आहे. अजूनही ट्रॅफिक खूप आहे, मुव्हिंग आहे पण ट्रॅफिक आहे. आणि ट्रॅफिकचं रिझन काय होतं, ते एक ट्रक पलटी झालेला होता आणि तो आता कंटेनरने पोलीस लोक बाहेर काढत आहे, म्हणजे खेचून साईडला घेतलेला आहे. सर्व काचा वगैरे त्या ह्याच्या पडलेल्या आहेत तिकडे, म्हणून ही सर्व ट्रॅफिक झालेली होती. तरी अजून ट्रॅफिक आहे पुढे.
आता मला कुठला तरी सर्व्हिस रोड एक शोधावा लागेल आणि तिथून तिथे गाडी टाकावी लागेल आणि तिथून जावं लागेल असं मला वाटतंय. सर्व्हिस रोड बरेच आहे तिथे आणि सर्व्हिस रोड मेन रोडपेक्षा ना तुम्हाला सांगते, घोडबंदरच्या मेन रोडपेक्षा सर्व्हिस रोड एकदम मस्त आहे. आणि आता तर सध्या रोडची इतकी हालत खराब झालेली आहे ना, म्हणजे मेट्रोचं काम आणि सर्व सर्व त्याच्यामुळे खूप खराब झालेले आहेत रोड. शिट, तिथं नाही, तिथे आता एक आता सर्व्हिस रोड बघते कुठून सर्व्हिस रोडला एंट्री आहे आणि तिथे जाते, नंतर बोलते तुमच्याशी. मला काय सर्व्हिस रोडला जायला मिळालेलं नाही आहे, मी मेन रोडलाच चाललेली आहे. पण सर्व्हिस रोडला खूपच तिथे जाम झालेला आहे म्हणून मी, आणि मला एक्झिटही मिळाली नव्हती सर्व्हिस रोडला जाण्यासाठी, म्हणून मी मेन रोडनेच चाललेली आहे. आणि तुम्हाला दाखवते इथे मेट्रोचं काम चालू आहे, तुम्हाला दिसेल कदाचित. हे वरती पूर्ण जे आहे ते पूर्ण मेट्रोचं काम चालू आहे. मला इथे स्टेशन आहे कोणतं तरी, म्हणजे स्टेशन मेट्रोचं आहे, स्टेशन इथे बनत आहे. आणि मेट्रोचं काम खूपच स्लो चाललेलं आहे. मी याच्या आधी एक दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं, घोडबंदर रोडचं जे मेट्रोचं काम आहे ना ते खूप स्लो चाललेलं आहे. Traffic पूर्ण हेवी व्हेकल्स, राईट साईडची जी लेन आहे ती पूर्ण हेवी व्हेकल्सचीच आहे. नशीब त्यांनी एक एक लेन तरी पकडलेली आहे त्याने, जेणेकरून दोन लाईनी मुव्हिंग आहेत. नाही तर ही बाकी जी घ्यायची आहे ती पूर्ण स्टॉपच आहे, खूप स्लो मुव्हिंग आहे.
आणि मग मी सांगितलं मी आठ वाजता निघून आता नऊ वाजायला आलेले आहेत, अजूनही मी ऑफिसला पोचलेली नाही. अजूनही माझं ऑफिस इथून जवळजवळ आठ किलोमीटर आहे आणि आठ किलोमीटर पार करायला किती मिनटं लाग किती वेळ लागणार आहे काय माहिती. असली ही ट्रॅफिक, खूपच ट्रॅफिक जाम आहे. घोडबंदरचं रोडचं काय आहे माहिती आहे का, कधी झाली ना की ती ट्रॅफिक एवढी होते, नाही तेव्हा एकदम रोड फ्री असतो. कारण इथे जास्त सिग्नलचा प्रॉब्लेम नाही आहे. ज्याप्रमाणे वेस्टर्न साईडला म्हणजे मुंबई साईडला जो सिग्नल असतात तर तेवढा इथे सिग्नलचा प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळे इथे तशी ट्रॅफिक होत नाही. पण झाली की ती ट्रॅफिक मग फक्त हेवी व्हेकल्स असतात, त्यामुळे ती स्लो मुव्हिंग ट्रॅफिक असते सर डेलीची, फक्त ती ह्याची सिग्नलची ट्रॅफिक नसते. सो सर्व ट्रॅफिक हे करून सर्व ट्रॅफिक जाममधून मी आलेली आहे आणि आता मी ऑफिसमध्ये पोचलेली आहे आणि इथे गाडी आपली पार्क झालेली आहे. ही ऑफिसची पार्किंग आहे. चला तर आजचा व्हिडिओ इथेच एंड होतो. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेल. बाय.